महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, विचारपीठावर स्थानापन्न असणारे चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे सन्मान्य आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर, मगाशी ज्यांचा सन्मान आपण केला ते या मातीचं भूषण आणि ज्यांनी वारकरी संप्रदायाचं नाव, देवळा तालुक्याचं नाव हे अतिशय राज्यस्तरापर्यंत नेलं ते हरिभक्तपरायण संजय नाना धोंडगे, विचारपीठावर स्थानापन्न असणारे सर्व सन्मान्य मान्यवर, सगळेच नेते तोलामोलाचे आहेत, सगळेच सन्मान्य मान्यवर आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलोय ते आदरणीय केदारनाना आहेर यांना तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये प्रथमतः वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. इथं आल्या आल्या गेटवर आलो, गेटवर आल्या आल्या काहींच्या चेहऱ्याकडे बघितलं, त्यांना बोलता आलं नाही, पण त्यांचे चेहरे सांगत होते की हाऊ इकडे कसं काय अचानक. पण मी त्यांना सांगू इच्छितो की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती वेगळी आहे. काही नेत्यांना हे पक्षाचं लेबल असतं, काही नेत्यांना जातीचं लेबल असतं, काही नेत्यांना धर्माचं लेबल असतं, काही नेत्यांना गावाचं लेबल असतं, पण काही नेते अजात शत्रू असतात. त्या नेतृत्वाला ना पक्षाचं लेबल असतं, ना जातीचं लेबल असतं, ना धर्माचं लेबल असतं, ना गावाचं लेबल असतं. आणि या देवळा तालुक्याच्या मातीमध्ये एक नेता असा आहे ज्या नेत्याला कुठल्या पक्षाचं लेबल लागत नाही, कुठल्या जातीचं लेबल लागत नाही, कुठल्या धर्माचं नेता लेबल लागत नाही. आणि असा अजात शत्रू असणारा एकमेव नेता म्हणजे केदारनाना आहेर आहेत हे सांगताना मला अजिबात संकोच वाटत नाही. खर तर ही एवढी गर्दी आहे, लाभाचं पद असलं तर नाना गर्दी जमते, थेट लाभाचं पद, आमदार असलं पाहिजे, नगराध्यक्ष असलं पाहिजे, खासदार असलं पाहिजे, मंत्री असलं पाहिजे. लाभाचं पद म्हणजे लाभाचं पद हे गुळाच्या ढेपीसारखं असतं, म्हणजे गुळ असला म्हणजे मुंगळे येणारच. पण मला असं वाटतं आज तुमच्याकडे कुठलंही पद नसताना आज एवढ्या संख्येनं हा जनसमुदाय जर तुमच्यासोबत उभा राहत असेल तर याचा अर्थ हे तुमचं कार्यकर्तृत्व आहे आणि हे तुमच्या कर्तृत्वामधून तुम्ही सिद्ध करून दाखवलंय. गावागावातून, तालुक्यातून, जिल्ह्यामधून संपूर्ण दिवसभरामध्ये आलेला हा संपूर्ण जनसमुदाय आहे आणि हा खऱ्या अर्थानं ही तुमच्या कर्तृत्वाची पावती आहे. कारण एक गोष्ट मला साथ चांगली कळते, एक गोष्ट चांगली कळते की गद्दारी करणं, धोका देणं, गद्दारी करणं किंवा धोका देणं हे स्वभावामध्ये असावं लागतं, पण निष्ठा ही रक्तामध्ये असावी लागते. आणि एक गोष्ट मी जाणीवपूर्वक दादांच्या साक्षीने नमूद करून सांगतो की या ठिकाणी केदारनाथांनी ज्या ज्या निवडणुका लढवल्या असतील, ज्या ज्या माध्यमातून लढवल्या, तर त्या देवळा चांदवड विकास आघाडीच्या माध्यमातून असो किंवा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून असो, त्यांनी निष्ठेनंच काम केलं. आणि दादांच्या साक्षीनं दुसरी गोष्ट सांगतो की या निष्ठेला कुठंतरी फळ मिळणारच याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खऱ्या अर्थानं विश्वास आहे. कारण हे समोर शिवस्मारक आहे, मी स्वतः साक्षीदार आहे. या शिवस्मारकाचं ज्यावेळी शिवस्मारक उभं करायचं होतं त्यावेळी देवळा तालुक्यामध्ये अनेक लोक, भाऊ या ठिकाणी आहेत, अनेक लोक होती, तालुक्यातली अनेक लोक नानांनी एकत्र केली आणि सगळ्यांना सांगितलं तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात, तुम्ही काम करत असताना तुम्ही राज्यभरामध्ये फिरतात, आपल्या गावामध्ये आपल्याला असं स्मारक उभं करायचं आहे की जे स्मारक अविरतपणे त्या मातीला प्रेरणा देणारं असलं पाहिजे. आणि हे स्मारक उभं करण्याकरता राज्यातले किमान 12 ते 14 पुतळे आम्ही बघितले. ज्या ज्या ठिकाणी वाटलं की हा पुतळा सुंदर आहे त्या त्या ठिकाणी संपूर्ण टीम नाना घेऊन गेले आणि तो बघितल्यानंतर देवळ्यामध्ये हे असलं पाहिजे, हा पुतळा देवळ्यामध्ये असला पाहिजे. आणि एवढा अट्टहास करत हा सुंदर असा देदीप्यमान पुतळा त्या देवळ्याच्या मातीमध्ये त्यांनी उभा केला. कारण विकासाची दृष्टी असणारा हा नेता, हा विकासाची भाषा बोलणारा नेता, जाती धर्मावर वादावर कशावर न बोलता विकासाची भाषा बोलणारा हा नेता आहे. आणि हा खऱ्या अर्थानं हा जनसेवक पाणीदार नेता, त्यांचा जन्मदिवस साजरा करण्याकरता तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलात. कधी कधी माझ्यासारख्याला वाटतं की आपण तालुक्यातली माणसं आहोत, आपण आज फक्त पाण्यावर बोलतोय, पाणी हे निसर्गावर अवलंबून आहे. कधीतरी MIDC वर बोललं पाहिजे, कधीतरी शिक्षण संस्थांवर बोललं पाहिजे. मधल्या काही काळामध्ये मी इस्लामपूरमध्ये होतो. इस्लामपूरमध्ये ज्यावेळी एक साखर कारखाना बघितला, त्या साखर राजाराम बापू सहकारी साखर कारखाना, त्या कारखान्याला सहज भेट दिली तेव्हा त्यांनी सांगितलं की हा आमचा सहकारी साखर कारखाना आहे आणि हा भारतातला एकमेव असा सहकारी साखर कारखाना आहे ज्या साखर कारखान्याच्या एकाच वेळी सहकारी साखर कारखान्याच्या 2 ब्रँचेस निघाल्या. 2. मी डोक्याला हात लावला की तुमच्याकडे एका सहकारी साखर कारखान्याच्या 2 ब्रँचेस निघाल्या, आमच्याकडे एक कारखाना उभा होता, त्याची अवस्था आज काय आहे हे तालुक्याला बघवत नाही. आणि मग हे सगळं जर पुढे न्यायचं असेल तर तुम्हा आम्हाला या मातीमध्ये खऱ्या अर्थानं पुढे नवनवीन गोष्टी आणाव्या लागतील. आणि ते करण्यासाठी आदरणीय नानांचा मगाशी मोठ्या भाऊंनी उल्लेख केला, ती कॉलेजच्या GS पदापासून ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, सरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, कृषी सभापती असतील, कृषी सभापती पदानंतर तरी मला वाटतं नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचं चेअरमन पद असेल, चेअरमन पदानंतर आज नाफेडचं पद असेल, इथंपर्यंत त्यांनी मजल मारली. आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की मगाशी तुम्ही नानांना बैलगाडी दिली आणि बैलगाडी देत असताना मगाशी दादा बोललेत की बैलगाडी हे शेतकऱ्याचं प्रतीक आहे. पण मला एक गोष्ट जाणीवपूर्वक आठवते, 1948 साली भाई उद्धवराव देशमुख हे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री होते आणि निवडणुका लागल्या होत्या आणि त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिला बैलगाडी मोर्चा हा 1 लाख शेतकऱ्यांनी नेला होता आणि ज्यांनी नेतृत्व केलं त्या प्रत्येकाला बैलगाडी त्यांनी त्या शेतकऱ्यांनी दिली होती आणि ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये बैलगाडी होती ते नंतरच्या काळामध्ये विधानसभेमध्ये दिसले होते. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, त्या बैलगाडीचा इतिहास आहे. हा त्या बैलगाडीच्या निमित्तानं आठवला हे या ठिकाणी जाणीवपूर्वक नमूद करून सांगतो. आणि एकच गोष्ट सांगतो आणि थांबतो की जे वेगळ्या पक्षामध्ये आहेत, मी वेगळ्या पक्षामध्ये आहे, पक्ष वगैरे विचारधारा ही सगळी गोष्ट बाजूला, पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा एक प्रसंग आहे. बाळासाहेब ठाकरे घरामध्ये लहान होते आणि काहीतरी काम करत होते. त्यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे लिखाण करत बसले होते आणि छोटेसे बाळासाहेब ठाकरे आपल्या वडिलांकडे धावत गेले आणि आपल्या वडिलांना विचारलं. घरामध्ये अनेक माणसं त्यांच्या घरामध्ये आलेली होती, त्यांच्या वडिलांना भेटायला आलेली होती आणि त्यांच्या भेटायला आलेल्या माणसांसोबत काहीतरी लिखाण करत, काहीतरी काम करत त्यांचे वडील प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे बसलेले होते. आणि या सगळ्या गर्दीमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी वडिलांना प्रश्न विचारला होता की अण्णा, दादा, आपली संपत्ती कशामध्ये आहे? आणि त्यावेळी प्रबोधनकार ठाकरे आणि आपल्या मुलाचा म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा हात पकडला. त्यांचा हात पकडून त्यांना घराच्या बाहेर आणलं. उंबऱ्याच्या बाहेर ज्या चपला पडलेल्या होत्या त्या चपला दाखवल्या आणि सांगितलं, बाळ, आपली संपत्ती याच्यामध्ये आहे. दिवसभरामध्ये आपल्या दारामध्ये किती लोक येतात आणि आपण किती लोकांना मदत करतो यावर आपली संपत्ती अवलंबून आहे. आणि मी अभिमानानं नमूद करून सांगतो की सकाळी 9 वाजेपासून रात्री 12 वाजेपर्यंत प्रत्येकाचे फोन उचलून काम करणारा हा माणूस आहे. तर परिस्थिती अशी आहे की दिवसभर फोन डायव्हर्ट असतात, अशातला हा नेता नाही. आज सर्वसामान्यांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा माणूस आहे. आणि माझी नानांना विनंती, नाना, गालिबचा एक शेर आहे, शोलों पे आँच आए तो टकराना जरूरी है, शोलों पे आँच आए तो टकराना जरूरी है और अगर जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आपण येणाऱ्या काळामध्ये करावं. खरं तर इथं सगळीकडं भारतीय जनता पक्ष कमळ आहे. कमळ आपल्याला न्याय देईलच याचा मला विश्वास आहे. नाही दिला तर तुतारी महाराष्ट्राच्या अस्मितेचं प्रतीक आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. अत्यंत ओघवत्या शैलीत आणि आक्रमक शैलीत आपण आपलं मनोगत व्यक्त केलं. यानंतर कादवा कारखान्याचे माजी संचालक सन्माननीय संजयजी माथुरकर यांना विनंती करतो की त्यांनी.